नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण ना झटपट होणारी अशी पनीरची भाजी बनवतोय. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅस चालू करूया आणि भांड्यात तेल घेऊया. भांड्यात थोडं तेल घेतले आपण. तेल तापते तोपर्यंत आपण साहित्य बघूया काय लागेल. यामध्ये ना 2 चमचे लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद घेतला, 1 चमचा गरम मसाला, कोथिंबीर, 1 चमचाभर आपल्याला आलं लसूणची पेस्ट लागणार आहे. आणि इथे 1 इंच तुकडा दालचिनीचा घेतला आहे, 1 मसाला वेलची घेतली आहे, 5 काळी मिरी आणि या 2 लवंग घेतल्या आहेत आणि 1 तेजपानाचे 2 तुकडे केले. आणि इथे 4 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला फिरवून. पनीरचे असे तुकडे करून घेतले, ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळून घेतले नाही तरी चालेल, पण मला असे तळून घेतलेले आवडतात म्हणून आपण हे नंतर तेलावर शॅलो फ्राय करणार आहोत. मटार असे वाफवून घेतलेले आहेत आपण, ते बाजूला ठेवून देऊया, नंतर ते आपल्याला लागणार आहेत. आपण तेलामध्ये मस्त शॅलो फ्राय करून घेऊया पनीर. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, फक्त आपल्याला ते असे खरपूस परतून घ्यायचे तेलावर. मस्त खरपूस रंगावर पनीर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि हे पनीर असे उलटून पालटून असे परतून घ्यायचे, म्हणजे ते चांगले परतले जाते. हे बघा, मी गॅसची फ्लेम कमी केली आहे, मंद आचेवरच आता हे थोडं परतून घेते, पलटून घेते. नंतर थोडी मीडियम करूया, पण ते परतेपर्यंत थोडी कमीच करायची, नाहीतर ते परता परताना काय होईल की बाजू आहे ना जास्तच करपल्यासारखी दिसेल. अशा पद्धतीने मी सगळे ते पलटून घेते. बघा अशा पद्धतीने ना मस्त असे पनीर बघा खरपूस तेलामध्ये परतून झालेले आहेत, मस्त त्याला रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि बाजूला गरम पाणी केलेलं आहे. हे पनीरचे तुकडे आहेत ना, हे आपण या गरम पाण्यात घालायचे.
आपण ते तळून घेतलेले पनीर ना सगळे या गरम पाण्यामध्ये ठेवलेत, नरम राहतील. असे जर घातले ना तर ते थोडेसे असे रबरासारखे होतात, म्हणून गरम पाण्यामध्ये ते घालून ठेवायचे. आता आपण गॅस पेटूया. तेल घेतलेलं आहे भांड्यामध्ये, पनीर तळलेलं तेल आहे ते, त्यामध्ये अजून थोडंसं तेल घेऊया. त्यामध्ये हा गरम मसाला घालूया. 1 इंच दालचिनी तुकडा आहे, 1 मसाला वेलची आहे, 2 लवंग आहे, 5 काळी मिरी आहे आणि 1 तेजपान आहे. ते परतून परतून घेऊया. आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि हिंग घातली आहे, ते मगाशी सांगायला विसरले मी मसाल्यामध्ये. आणि हा बारीक चिरलेला कांदा होता ना तो आपण तेलात सगळा घालून घेतलाय. गॅसची फ्लेम वाढवते आणि हा कांदा आहे ना तो चांगला परतून घेऊया आपण, मस्त सॉफ्ट होईपर्यंत. लवकर सॉफ्ट झाला पाहिजे म्हणून आपण काय करूया, त्याच्यामध्ये ते थोडंसं मीठ घालूया. आपल्याला कांदा लालसर असा करायचा नाहीये, हलका गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. हे बघा असा मस्त आता कांदा मीठ एकत्र मिक्स केलं ना की तो कांदा सॉफ्ट व्हायला आपल्याला मदत होईल आणि कांदा आपला झटपट मऊ होईल. तोपर्यंत ना आपण झाकण ठेवूया आणि तो कांदा आपण मऊ होऊ देऊया. कांदा छान परतून होतोय, मऊ होत आलाय. आपला Dapolikinara चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, रेसिपीज बनवून पहा, शेअर करा, लाईक करा. कांदा आपला परतून होतो ना, इतका छान सुगंध येतोय. त्यात आपण थोडे थोडे असे गरम मसाले पण घातलेत ना, खूप छान सुगंध येतोय. छान कांदा छान मऊ झालाय आणि मस्त हलका गुलाबी रंग पण आलाय. आता त्याच्यामध्ये ना हे बघा एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ती आपण छान ह्याच्यामध्ये मिक्स करून परतून घ्यायची. छान सुगंध येतोय बघा, मस्त अशी परतून घेऊया. छान अशी झटपट होणारी भाजी आहे, नक्की करून बघा तुम्ही. आलं लसूण ना छान परतून झाले. आता यामध्ये आपण गॅसची फ्लेम कमी करूया. आलं लसूण छान परतून झालेले आहे. आता यामध्ये मसाले घालूया.
मसाले छान परतून घ्यायचे. थोडीशी फ्लेम आता वाढवूया. सुके मसाले घालताना गॅसची फ्लेम थोडी कमीच करायची, नाही तर आपले मसाले जळतील. हे असं यामध्ये ना आपण एक पनीर तळलेलं पाणी आहे ना गरम, ते थोडंसं घालूया आणि मसाला छान असा मिक्स करून एकजीव करून घेऊया. बघा छान असा मसाला तयार होतो आपला मटर पनीरच्या भाजीसाठी. मसाला खूप छान परतून झाला आहे. बघा तेल सुटायला लागले कडेने. आता ना काय करायचं, यामध्ये ना आपण वाफवून घेतलेले मटार घालायचे. मटार आपले ऑलरेडी वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे भाजी व्हायला वेळ नाही लागणार. हे मटार सगळे त्या भाजीत आपण घालून घेऊया. आपण यात आता वाफवलेला मटार घातलाय, तो चांगला मिक्स करूया त्या मसाल्यामध्ये. मीठ घालूया, चवीप्रमाणे घालायचं. आणि ग्रेव्ही कांदा परतताना ना त्याच्यामध्ये आपण टॅमॅटोचं वाटण पण घातलेलं होतं, टॅमॅटो प्युरी घातली होती, ती चांगली परतून घेतली, ती मगाशी मी सांगायला विसरले. मटार छान मसाल्यामध्ये मिक्स करून झालेत. हे बघा तेल सुटायला लागले. आता आपलं मटार आणि पनीर जवळजवळ होत आले, कडेने तेल सुटतंय. आता सगळ्यात शेवटी काय करायचं, हे पनीर जे आहे ते पाण्यात ठेवलेलं ते आपण यात घालूया. ते घालून हे छान मिक्स करून घेऊया. बघा किती छान दिसतंय आणि झाले पण छान भाजी. त्यातले तेजपान काढून घ्यायचे आणि ही वेलची एक घातलेली होती आपण मसाला वेलची, ती सुद्धा काढून घेऊया आपण. शक्य होईल तर काळी मिरी वगैरे पण काढून घेऊया, म्हणजे ते खाताना मध्ये मध्ये येणार नाही. आता आपली मटर पनीरची भाजी तयार झाली आहे. फक्त ना झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ आणूया. गॅसची फ्लेम कमी करते, 2 मिनटंच आपण याला वाफ आणूया, म्हणजे ते पनीर आहेत ना ते मसाल्यामध्ये असे चांगले एकजीव होतील.
हे बघा, आपली मटर पनीरची भाजी मस्तपैकी तयार झाली आहे. किती छान दिसते आणि चवीला पण खूप छान झाली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी ना ही कोथिंबीर घालूया, भरपूर अशी कोथिंबीर, आणि ती कोथिंबीरसुद्धा याच्यावर अशी मस्तपैकी यात मिक्स करून घेऊया. तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही करायची असेल ना तर थोडंसं पाणी घालू शकता, पण ही भाजी ना अशीच छान लागते. मस्त अशी मटार पनीरची भाजी आपली तयार आहे. आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि भाजी एका भांड्यात काढून घेऊया. भाजी आहे ना, हे बघा मस्त काढून घेऊया एका भांड्यामध्ये आपण. मस्त टेस्टी असं मटर पनीर बनवून तयार आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.